12 मे 2024 रोजी मनोहर गार्डन, गोविंदनगर, नाशिक येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातील विविध संस्थांच्या प्रतिनिधींसोबत संवाद बैठक साधली. औद्योगिक क्षेत्रातील विविध मान्यवरांबरोबर त्यांनी संवाद साधलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती उदयजी सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील भाजपा महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नाशिकच्या मनोहर गार्डन येथे 12 मे रोजी सायंकाळी नाशिक जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रातील विविध मान्यवरांबरोबर संवाद साधत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा केली.
हे अधिकाऱ्यांचं काम असतं आणि म्हणून अधिकाऱ्यांचा रोल महत्त्वाचा असतो आणि निगेटिव्हिटी ठेवणारे अधिकारी आपल्याला नको, आपल्याला पॉझिटिव्ह अधिकारी पाहिजे. शेवटी आपण निर्णय घेतो जेवढ्या तत्परतेने, म्हणून 2 वर्षामध्ये जे आपण निर्णय घेतले त्यामुळे लोकांना वाटतं हे आपलं सरकार आहे, हे आपल्या सुखदुःखामध्ये धावून येणारं सरकार आहे. कारण मी आपल्याला माहीत आहे सगळ्यांना भेटतो.
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.